जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. थोडासा लफडा झालाय, खरं जर पाहिलं तर थोडा नाही लय मोठा झालाय. अख्खा रस्ता चुकलोय. समोर पूर्ण जंगल आहे, पाठीमागं पूर्ण. हॅलो ना, जी गोमुखी पद्धतीची रचना ना ती समाजासाठी आणखीन जास्त उत्तम आहे. हे बघा, इथं आहे ना हा ॲक्च्युली एंट्रन्स इथनं, हे दोन्ही साईडचे दोन बलदंड बुरुज आणि दरवाजा ॲक्च्युली इथं आहे. असं घुमून यावं लागतं, त्यामुळे त्याला म्हणते गायमुखीची रचना. एकच नंबर पब्लिक, भयंकर भयंकर पब्लिक डायरेक्ट. शिवसकाळ मित्रांनो, आताच मस्तपैकी फ्रेश वगैरे झालाय. टाईम होतोय जवळपास नाही का सव्वा सहा होत आहे. आता पॅकिंग वगैरे चालू आहे. हे बघा इकडे चहाचं काम चालू आहे. या मस्तपैकी चहा वगैरे घ्यायला. आता निघू डायरेक्ट नाही का चित्त दरवाजाकडे. प्रयत्न करू आणखी पंधरा वीस मिनिटामध्ये आपण नाही का ट्रेक वगैरे आपलं स्टार्ट झालं पाहिजे, म्हणजे मग जेणेकरून ना लवकरात लवकर आपण वरती जाऊ. आता आपण नाही का म्हणजे बॅग वगैरे पॅक केली आणि निघालोय, थोडंसं पुढे आलोय. खास इथं थांबण्याचं प्रयोजन म्हणजे ही जी लाईन आहे ना, हा सिमेंटाचा रस्ता आहे आणि हे पूर्ण म्हणजे शेवाळलेलं आहे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. तर त्यामुळं नाही आहे का जर कधी थोडी पण गाडी जर कधी ह्या साईडला झाली तर स्लिप होण्याचे शंभर टक्के चान्सेस आहे. आता ते मी कशावरनं सांग सांगतोय का त्याचा अनुभव नाही का खुद्द स्वतःला आलाय म्हणून. हे बघा आत्ताच नाही का टर्नवरती नाही का गाडी ह्या साईडला थोडीशी झाली. आता नशीब चांगलं होतं की गाडी एकदम स्लो होती आणि जागेत घसरून फक्त नाही का खाली कानी झाली, त्यामुळं हा एक नाही का एक्सपिरियन्स म्हणलं हा पण तुम्हाला नाही का सांगितला पाहिजे. फायनली इथं आलो जिथं नाही का ट्रेक वगैरे स्टार्ट होतं ना इथनं. आता ह्या ट्रेकिंगच्या रस्त्यानं आपलं वर जायचं आहे. इकडनं लागणार आहे आपल्याला तो म्हणजे चित्त दरवाजा, महादरवाजा वगैरे. आणि हा जो बाजूचा रस्ता आहे का यांना थोडंसं पुढं गेलं का मग जो नाणे दरवाजा आहे ना त्या दरवाजानं जाण्यासाठी जो ट्रेक आहे तो सुद्धा इकडनंच आपल्याला लागतो थोडंसं पुढं गेलं तर. आतापर्यंत आपण तिथनं कधी गेलो नाही आहे. आणि हा एकदा तुम्ही नाही का जो खालचाच व्ह्यू चेकआउट करा, एकदम काय सुपर आहे डायरेक्ट. आणि मस्त डोंगरात मग सो, चला
बघू आता समोर समोर व्ह्यू कसा आहे ते काय आहे, सगळं तुम्हाला दाखवतो.
सुरुवातीला तुम्हाला सर्वांना सांगतो, जर कधी ह्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वजण कधी पहिल्यांदा आलेले असाल तर तुम्हाला सर्वांना सांगतो की ही सिरीज चालू आहे ज्यामध्ये आपण नाही आहे का महाराजांचे जे अकरा किल्ले महाराष्ट्रातले ज्यांना युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये नाही सामील केलंय नुकतंच, तर त्यांना आपण नाही का एक्सप्लोअर करतोय. या पाठीमागील दोन तीन दिवसामध्ये आपण शिवनेरी असेल, साल्हेर असेल, लोहगड, विसापूर, खांदेरी त्यांना एक्सप्लोअर केलेलं आहे. आणि आता आज पाळी आहे ती म्हणजे राजांचा गड म्हणजेच किल्ले रायगड, स्वराज्याची राजधानी. चला आता चित्त दरवाजाने आपण मस्तपैकी स्टार्ट केलेलं आहे. सुपर यार, एकच नंबर व्ह्यू तर पहा तुम्ही, खतरनाक.
आता आहे ना थोडंसंच पुढं आलो, पाठीमागे तुम्हाला शॉप वगैरे पण दिसते. नाणे दरवाजाकडनं जाणारा राजमार्ग वरती ट्रेकिंगसाठी, पण संपूर्ण कोहरा झालाय. सुरुवातच आता पावणे आठ झाले समजा. खरं तर रायगड एक्सप्लोअर करायला आहे ना रविवारच्या व्यतिरिक्त दिवस पाहिजे होतं, म्हणजे मग आणखीनच जास्त मजा आली असती. गर्दी तुम्ही पाहू शकता एवढं सकाळी सकाळी, पण आपल्या अगोदर एवढे सर्वजण ऑलरेडी आलेले ट्रेक वगैरे करण्यासाठी. हे लोक बघा जे थोडंफार विकणारे वगैरे ना सामान, इथनं सामान वगैरे आणताय. या आता आपण समजा थोडंसंच पुढं आलो आणि तो रस्ता समजा नाणे घा नाणे मार्गाने जो येतो ना, नाणे दरवाजाच्या मार्गाने तो येऊन जिथं मिळतो ना त्याच्या थोडंसं पुढं आलं की इथं मग आपल्याला एक छोटीशी गुफा टाईप स्ट्रक्चर दि दिसतं. आता रायगडच्या परिसरात या डोंगरात जर कधी बघितलं ना तर जवळपास सहा अशा गुफा आपल्याला नाही का पुरातनवाल्या दिसून येत आहे. चल वाटतं आता महादरवाजा लवकरच येणार. आता आपण महादरवाजाच्या एवढं जवळ आले ना, पण धुकंच एवढं भयंकर ना, आता थोडं थोडं पाऊस पण चालू झालेला आहे तर दिसत पण नाहीये. पाठीमागं जो दिसतोय ना तो आहे महादरवाजा. तिथं गेल्यावर त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊ. या आता हा बघा आपल्या समोर येतो म्हणजे किल्ल्याचा महादरवाजा. इथूनच दिसतंय समजा आपल्याला गोमुखी पद्धतीची रचना आहे, म्हणजे नाही का दरवाजा आतमध्ये आहे आणि हे दोन बलदंड बुरुज नाही का त्या दरवाजे रक्षा करताय. आता हे दो दोन बुरुज आहे ना, यांना नाव आहे ते म्हणजे जय आणि विजय. आता याचं कारण असं की शिवाजी महाराजांना आहे ना एक विष्णूचा अवतार म्हणून मानलं जातं आणि विष्णूचं जे काही समजा राज्य किंवा दरबार असेल त्यांचे जे द्वारपाल आहे ना त्यांचं नाव आहे जय आणि विजय, तर त्यांच्या नावावर यांना जय आणि विजय हे नाव पडलेलं आहे. पाणी वगैरे वाहतंय त्यामुळे ना पूर्ण शेवाळलेलं आहे. आता हा बघा हा दरवाजा आहे ना थोडंसं धुका असल्यामुळे दिसत नाही पण तरी दाखवतो. हे दोन्ही पण साईडला आपल्याला ना एक शरभ शिल्प दिसून राहिले, शरभ आणि त्याच्या पुढच्या जे हाता पायामध्ये ना आपल्याला हत्ती दिसतोय आणि त्याच्या खाली हे जे दोन दोन्ही बाजूला शिल्प दिसतात म्हणजे कमळ काढलेले ते. आणि आता हे जो दरवाजा आहे याचा हा छोटा दरवाजा म्हणजे नाही का दिंडी दरवाजा, याचं पाण्याचं मॅनेजमेंट कसं आहे ना ते आपण बघूया आता. बरं त्या अगोदर आणखीन एक गोष्ट सांगतो. हे जे बुरुज आहे हे थोडेसे आपल्याला ना पिरॅमिड स्ट्रक्चर सारखे दिसत आहे. पिरॅमिड स्ट्रक्चर म्हणजे कसं, पिरॅमिड कसं इजिप्तचे थोडेसे असे त्रिकोणी आहे, तर त्या पद्धतीने हे दिसत आहे. म्हणजे जर कधी वरतून आपल्याला सैन्य वगैरे असेल तर त्यांना खालून येणार जर कधी शत्रू आला तर आरामात दिसणार आणि ते मग तिथनं नाही का मग ते बंदुकीच्या गोळ्या असेल किंवा भाला असेल त्यांना नाही का वार करणार आणि इथं शत्रू वगैरे ठार होणार. असलं हे नाही का बुरुजांचं वैशिष्ट्य. या दरवाजाच्या खाल नाही ना ते पाणी जाण्यासाठी केलेलं आहे. ते पूर्ण किती पण पाणी आलं तरी पण इथं पाणी नाही का थांबत नाही, याचं वैशिष्ट्य. आणि आतल्या बाजूला दिसतंय आपल्याला ते म्हणजे हे आगळ, म्हणजे काय म्हणतात त्याला, ओंडका टाकण्यासाठीची सुविधा व्यवस्था या दोन्ही बाजूने. आणि हा मस्त असा बलदंड बुरुज हे नाही का इथं देवळ्या, परंतु आता इथं सिक्युरिटीवाले असता. मस्तच आहे. चला वरतून जाऊया, थोडंसं जंग्या वगैरे दाखवतो तुम्हाला. तिकीट वगैरे पण घेता, अगोदर तर तिकीट वगैरे नव्हतं. चला इथं नाही का महादरवाजामध्ये तिकीट वगैरे घ्यायचं पंचवीस रुपयांचं आणि पुढं चालायचं. पण ऑनलाईन वगैरे असल्यामुळे सध्या नाही का नेट चालत नाही आहे म्हणे, तर त्यामुळे सध्या तर तिकीट वगैरे आपण काही घेतलेलं नाही आहे. आणि जर कधी वरती जायचं बुरुजावरती तर इथनं आपण नाही का वरती जाऊ शकतो, पण सध्या इथं टाकलेलं आहे त्यामुळे आपण काही जाणार नाही. नाही तर वरतून नाही का जंग्या वगैरे हे ते तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. हा जो किल्ला आहे ना हा फक्त महाराजांच्या अगोदरपासून समजा याला इतिहास आहे. मग तुम्ही मोर्यांचं घ्या, चंद्रराव मोरे आपण त्यांना म्हणतो, किंवा मग त्यांच्या अगोदर नाही का शिर्क्यांकडे सुद्धा हा गड होता, त्यामुळे वरती आपलं शिरकाई देवीचं मंदिर सुद्धा दिसतंय. तर त्यांनी इथं बांधलेला बुरुज होता, तो जुना बुरुज नाही का, म्हणजे एकदम ढासळलेला थोडंसं याच्यामध्ये. चला वरतून थोडासा महादरवाजा बघूया आणि मग पुढं चालूया. एकच नंबर पब्लिक, भयंकर भयंकर पब्लिक डायरेक्ट. हा सुंदर असा महादरवाजा आणि त्याचा हा मस्तपैकी हे बघा, हे छोटे छोटे जंग्या वगैरे तुम्ही बघू शकता. ना जी गोमुखी पद्धतीची रचना ना ती समाजासाठी आणखीन जास्त उत्तम आहे. हे बघा इथनं आहे ना हा ॲक्च्युअली एंट्रन्स इथनं, हे दोन्ही साईडचे दोन बलदंड बुरुज आणि दरवाजा ॲक्च्युली इथं आहे, असं घुमून यावं लागतं. त्याला त्याला म्हणते गायमुखीची रचना. जर कधी बुरुजावरती जायचं असलं समजा त्यावेळेस जे सैनिक वगैरे जात असणार तर इथनं नाही का ह्या बघा ह्या पायऱ्या दिसत आहे, असं तिथनं जायचं. आणि इकडं पण आपल्याला नाही का एक पायऱ्यावाचा स्ट्रक्चर दिसतंय, ते सुद्धा वरती जाण्यासाठी. चला इथं बघूया आता आपल्याला मॅगी वगैरे भेटते का, कारण गोष्ट अशी झाली की खाल्लं नाही का मॅगी घेऊन यायचं आपण थोडंसं विसरलोय त्यामुळं. हां हां ठीक, जय शिवराय भाऊ, जय शिवराय. चला.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.